हरिपाठ नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी, पापी अनंत कोटी गेली त्यांची. आनंद यलमाची तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरिपाठ. योग याग क्रिया धर्माधर्मी माया, गेले ते विलया हरिपाठ. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म, हरिविना नेम नाही तुझ्या. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करे. वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन, एक नारायण सार जप. जप तप कर्म हरिविना धर्म, वाउगाची श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवंताची ठेले, भरमर गुंतले सुमन कळीचे. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमे कुळगोत्र वर्जिले. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करे. काळवेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरते. रामकृष्ण नाम सर्वदोषहरण, हरिनाम सार जीव. रामकृष्ण नाम सर्वदोषहरण, जड जीवा तारण हरी एक. हरिनाम सार जिव्हया नामाची, उपमा द्या देवाची कोण वाणी. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरी सात पाच तीन दशकांचा मेळा, नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ. लक्ष्मी वल्लभ तया जवळी, नारायण हरी नारायण हरी. भक्तिमुक्तीचारी घरी त्यांच्या, हरिविना जन्म तो नरकपै जाना. यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुष्य निवृत्तीशी चाड, गगनाहुनी वाढ नाम आहे. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करे. सात पाच तीन दशकांचा मेळा, एकतत्वी कळा दाबी हरी. तैसे नव्हे नाम सर्व मार्ग वरिष्ठ, तेथे काही कष्ट न लागते. अजपाजपणी उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धार वशे. ज्ञानदेवाजी नामे विना व्यर्थ, रामकृष्णवंत कर्मेला. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करे. जप तप कर्म क्रिया नेम धर्म, सर्वा घटी राम भाव शुद्ध. न सोडी रे भाव टाकी रे संदेह, रामकृष्ण टाहू नित्य फोडी. जातवित गोत कुळशीळ मात, भजका त्वरित भावनायुक्त. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण म्हणी, वैकुंठ भुवनी घर केले. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करे.
जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारून पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रीग नाही. तेथील प्रमाण नेनवे वेदांशी, ते जीवजंतुशी केव्हा कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करे. एकतत्व नाम दृढ धरी मना, हरीशी करुणा येईल तुझे. हे नाम सोपे रामकृष्ण गोविंदा, वाचीशी सद्गदा जप्पाधी. नामाप्रती तत्व नाही रे अन्यथा, वायानी पंथा जाशी जनी. ज्ञानदेवा मौन जपमाळा अंतरे, धरोनी श्रीहरी जपी सदा. सर्व हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करे. सर्व सुख गोडी शाहीशास्त्र निवाडी, रिकामार्ध घडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाययर जर हरी विना. नाममंत्र जप कोटी जाईल पाप, रामकृष्ण संकल्प धरुनी राही. निजवृत्ती काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपू नको. तीर्थव्रत भाव धरी रे करुणा, <clears throat> शांतिदया पावना हरी करी. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती दे विज्ञान, समाधी संजीवन हरिपाठ. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती दे विज्ञान, समाधी संजीवन हरिपाठ. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी.